सोय जनावरांची सोय अरे व्यापाऱ्याची सोय, कायमस्वरूपी कंपाऊंड वॉल, अंतर्गत रस्ते चांगल्या पद्धतीचे, कृषी उत्पन्न बाजार समितीची प्रगती, कंपाऊंड वॉल.
आजच्या या आंदोलनाच्या बाबतीत मी बाजार समितीच्या वतीनं असं सांगतो की आपल्या बाजार समितीमध्ये कालच्या आठवड्यामध्ये आपले आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दोघं तिघं आर्किटेक्ट आणि काही कार्यकर्ते यांना पाठवून आमचे सचिव, आमचे इंजिनियर, मी, आम्ही सर्वांनी या जा- बाजार समितीमध्ये काय काय सुविधा लागतील, त्याच्यामध्ये कंपाऊंड वॉल असेल, अंतर्गत रस्ते असतील, नाले असतील, शेतकरी निवास आणि जी काही अ, बाजारासाठी ज्या काही आवश्यक लागणाऱ्या आपल्या जनावरांचा बाजार भरतो या ठिकाणी, या सगळ्याच्यासाठी पाण्याची व्यवस्था याबद्दल सगळा आराखडा नेलेला आहे. आणि येणाऱ्या काही थोड्या दिवसामध्ये आपण या ठिकाणी तो निधी आणून ते कामं टप्प्याटप्प्यानं पार पडणार आहोत. दुसरा मुद्दा, आज बाजार समितीमध्ये बावीस गाळ्याचं बांधकाम चालू आहे. परत परवा लिलाव झाला, इन कॅमेरा लिलाव झाला, त्याच्यामध्ये पंचेचाळीस गाळ्याचं हे झाले, लिलाव झाले आणि तेही काम आता होणार आहे. या दोन्ही कामामधून जे काही थोडा बहुत निधी येईल त्याच्यामध्ये अजून बाजार समिती स्वतःच्या पैशामधून काही मधले विकास कामं करणार आहे. परंतु ही सगळी माहिती आमचे संचालक काँग्रेसचे उमेश राजे यांना मीटिंगमध्ये दिली आणि त्याच्यानंतर हा कांगावा, राजकीय कांगावा म्हणून त्यांनी आज तो आंदोलनाचा प्रकार या ठिकाणी केलेला आहे. त्याला काही अर्थ नाही माझ्या मते. आम्ही सर्व माहिती त्यांना दिलेली होती आणि त्या पद्धतीची माहिती घेऊन परत आमचा राजकीय लाभ उठवण्यासाठी त्यांनी आज हे काँग्रेसचे लोक बोलवून या ठिकाणी तो आंदोलनाचाही केला. मी त्याबद्दल त्यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करतो. नाही, त्यांनी काय सांगितलं की त्यांचाच एक कार्यकर्ता म्हणला आपण इथं ही करण्यापेक्षा ह्यांना निवेदन द्या आणि आपण निघू. तर त्यांनी काय शब्द वापरला, यांना निवेदन देण्याची पात्रता आहे का? मग एवढ्या खालच्या थरावर जाऊन बोलल्यानंतर परत मी बोललो.